आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
अखिल भारतीय माळी महासंघ आणि शिंदखेडा तालुका माळी समाजाच्या वतीने तालुक्यातील 130 विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ बिजासनी मंगल कार्यालयात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अखिल भारतीय माळी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष विलासराव पाटील होते. कार्यक्रमात पुढे RK माळी यांची भाजपा शिंदखेडा विधानसभा प्रमुखपदी निवड झाल्याबद्दल तसेच महात्मा फुले शिक्षण मंडळावर प्रवीण महाजन, आनंदा धर्मा पाटील, राजेंद्र झेंडू महाजन यांची संचालक म्हणून बिनविरोध निवड झाल्याबद्दल आणि खलाने येथील सावित्रीबाई फुले आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त शिक्षक कैलास वाघ, जिल्हा प्राथमिक शिक्षक पतसंस्थेचे चेअरमन रवींद्र भटा बोरसे, ॲडव्होकेट बुधा सोनवणे यांचा सत्कार करण्यात आला. प्रसंगी विद्यार्थिनी भूमिका चंद्रशेखर सोनवणे हिने मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमात मान्यवरांच्या हस्ते इयत्ता 10वी, 12वी, पदवी, पदव्युत्तर आणि अभियंता म्हणून नोकरी लागलेल्या 130 गुणवंत विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्रक आणि भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी विभागीय अध्यक्ष वासुदेव देवरे, जिल्हाध्यक्ष RK माळी, बापू महाजन, हिरामन चौधरी, हरिश्चंद्र रेडे, रावसाहेब अनिल वानखेडे, आनंद धर्मा माळी, प्रवीण महाजन, कैलास वाघ, संतोष महाजन, रवींद्र भेटू बोरसे, राजेंद्र महाजन, बळवंत महाजन, सुभाष माळी, भिला पाटील, प्रवीण माळी, रवींद्र माळी, पंचायत समिती सदस्य प्रवीण मोरे, संतोष महाजन, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर प्रवीण माळी, प्रशांत महाले प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक दीपक माळी यांनी केले. सूत्रसंचालन विजय जाधव, प्राध्यापक अनिल माळी, राकेश बागुल यांनी केले. कार्यक्रम संयोजनासाठी युवराज माळी, वासुदेव गुलाब माळी, गणेश खलाने, ॲडव्होकेट प्रशांत जाधव, दीपक देशमुख, अरविंद माळी, विनोद महाले, विजय माळी, साहेबराव जाधव, दिलीप माळी आदींनी परिश्रम घेतले.
आता पॅकेज 1 लाखावर येऊन गेलं, म्हणजे 10,000 रुपये महिना बी नाही परवडत तुम्हाला. 3 लाखाचं पॅकेज पहिले होतं सुरुवातीला, एक आजच्या 5 वर्ष पहिले, आता 1-1.5 लाखावर येऊन गेलं, म्हणजे तुम्हाला 10,000 रुपये महिना मिळतो इंजिनिअरिंग करून. पण इंजिनिअरिंग कोणतं का, त्याचं कारण आहे, त्याचं कारण आहे AI आला आता, आर्टिफिशियल इंटेलिजन्स. ते AI काय काम करतं की त्याला जर प्रोग्राम दिला तुम्ही तर ते काय काम करतं, ते 10-15 इंजिनियर, 100 इंजिनियरचं काम ते एकटा करून टाकतं. त्याच्यामध्ये फक्त इनपुट द्यायचे असतात, त्याच्यामध्ये इनपुट द्यायचे असतात. काय असेल ते टेक्निकल लँग्वेज वेगळी असेल, पण मी माझी माहिती मानतो. तर असं काम कमी झालं, मग त्याच्यामध्ये तुम्ही प्रगती केली पाहिजे. अनेक व्होकेशनल कोर्सेस आहेत जे व्यवसायाला पूरक असे असे कोर्सेस आहेत. आपण असं म्हणतो की नाही नाही मी इंजिनियर व्हायला आता काही काम करावं नाही, पण सगळ्यांना सगळं काम करता आलं पाहिजे, तेव्हा लाज वाटणार नाही. तुम्ही इंजिनिअरिंग करताना काय करता, घरी बी सांगता नाही नाही मी इंजिनिअरिंगले, मी काय तुम्ही बरोबर वावर येऊ का? ही जोपर्यंत तुम्हाला तुमचा न्यूनगंड दूर होत नाही.
प्रतिनिधी भूषण पवारसह भूपेंद्र राजपूत, शिंदखेडा.
आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.